मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात असलेल्या कोल्ड स्टोरेजमध्ये फळांच्या अनधिकृत व्यापाराविरोधात वीस जानेवारी रोजी माथाडी नेते शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई APMC फळ मार्केटचे व्यापारी व माथाडी कामगारांनी फळ मार्केटमधून मॅफको ते कोल्ड स्टोरेजपर्यंत मोर्चा काढला होता. त्यानंतर या संबंधी काल मुंबई APMC प्रशासकीय इमारतीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्वतः फळ मार्केटचे व्यापारी हा अनधिकृत व्यापार करत असल्याची माहिती समोर आली आहे. कोल्ड स्टोरेज मालकांनी ही माहिती दिली आहे. मार्केटमधील व्यापारीच यामध्ये सहभागी आहेत, त्यामुळे त्यांच्यावर प्रतिबंध लावा. आम्ही यापुढे कोल्ड स्टोरेजमध्ये अवैध व्यापार करणार नाही, अशी ग्वाही कोल्ड स्टोरेज असोसिएशनचे अध्यक्ष लालजीभाई यांनी या बैठकीत दिली. या बैठकीस आमदार शशिकांत शिंदे, सभापती अशोक डक, सहसचिव प्रकाश अष्टेकर, फळ मार्केट संचालक, व्यापारी असोसिएशन, कोल्ड स्टोरेज असोसिएशनचे अध्यक्ष लालजीभाई सह कोल्ड स्टोरेजचे प्रतिनिधी, पोलीस अधिकारी, बाजार समिती अधिकारी, आयात व निर्यातदार उपस्थित होते. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
नाही, आजच्या बैठकीमध्ये मागच्या वेळेला आम्ही आंदोलन केलं होतं, तेव्हा ती बैठक घेण्याचं ठरलं होतं. त्यावेळेला सगळे डिपार्टमेंटची लोक आणि पोलीस डिपार्टमेंट वगैरे सगळे हजर आहेत आज होते. त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की इम्पोर्ट जे करणार आहे त्या इम्पोर्टरनी इम्पोर्टच्या बाबतीमध्ये बिझनेस केला त्याला कोणाची हरकत नाही, परंतु navimumbai च्या परिसरामध्ये, मुंबई आणि इतर परिसरामध्ये होणाऱ्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये जर त्या कोल्ड स्टोरेजमधून कस्टमर किंवा यांना कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये, कुठल्याही प्रकारचा बिझनेस आणि धंदा करू नये, अशा प्रकारचा बिझनेस न करू नये यासाठी आज त्यांच्या असोसिएशनला वगैरे बोलवलं आहे आणि त्याच्यात काही नियमावली तयार केलेली आहे आपण. त्यामध्ये बाजारातले काही व्यापारी जर तसे धंदे करत असतील तर त्यांना पहिली बंदी घालायची आणि मग अशा प्रकारचा कोल्ड स्टोरेजला धंदा होणार नाही अशा संदर्भात कारवाई करायची. बाजार समितीने जर तशा प्रकारे काही लोकांनी ऐकलं नाही तर बाजार समिती पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून संयुक्तरित्या आम्हाला गव्हर्नमेंट अथॉरिटी म्हणून व्हेरिफिकेशनसाठी प्रयत्न करेल आणि त्याचबरोबर आम्ही जी कमिटी केलेली आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथं आंदोलनाची भूमिका घेईल.
पण तुमच्या अ, म, तिथे कारवाईच्या तुम्हाला परवानगी नसताना तुम्ही कारवाई करू शकता का?
शेवटी असं आहे, कारवाई करण्याची परवानगी बाजार समितीला नियमानुसार आहे आणि त्या लोकांना सुद्धा फक्त कोल्ड स्टोरेज करण्याच्या संदर्भातलं लायसन मिळालेलं आहे. त्यांना तिथं व्यवसाय किंवा बिझनेस करण्याचं लायसन नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचं इनलिगल करू नये अशी आमची मागणी आहे. त्यांनी पणनकडून किंवा कोणाकडूनही तशी परवानगी बाजार समितीकडून घेतली नसल्यामुळे ते सुद्धा बेकायदेशीर करतायत आणि शेवटी धंदा आणि बाजार वाचवण्यासाठी कायदा बेकायदेशीरची पर्वा न करता आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू.
फळ मार्केटच्या व्यापाऱ्यांचे गणित समजून घेऊया. डिसेंबर ते फेब्रुवारीमध्ये फळांची आवक कमी असते. त्या काळात व्यापारी रिकामे असतात. त्याचवेळी त्यांना कोल्ड स्टोरेजमधील अवैध व्यापाराची आठवण होते व ते मोर्चा काढतात. त्यानंतर आंब्याचा हंगाम सुरू झाला की व्यापारी सर्व विसरून जातात. हे मागील चार वर्षांपासून सुरू आहे. फळ मार्केटचे व्यापारी बाजार समितीमध्ये शेतमाल आणण्याऐवजी कोल्ड स्टोरेजमध्ये साठवणूक करतात आणि ग्राहकांना थेट कोल्ड स्टोरेजमधून विक्री करतात. मोठमोठे व्यापारी देखील मार्केटचा सेस वाचवण्यासाठी कोल्ड स्टोरेजमधून परस्पर विक्री करतात. तसेच इराण, अफगाणिस्तानमधील नागरिकही येथे बिनधास्तपणे व्यवसाय करतात. दिवसभरात जवळपास शंभर कंटेनरमधून येणाऱ्या फळांची विक्री या कोल्ड स्टोरेजमधून होत आहे. दरवर्षी फळ मार्केटमध्ये जवळपास ऐंशी टक्के व्यापार अनधिकृतपणे सुरू असल्याची माहिती स्वतः काही व्यापाऱ्यांनी दिली आहे. या मार्केटमध्ये अवैध व्यापार बंद करण्यासाठी वेळोवेळी मोर्चे काढण्यात येतात, मात्र काही दिवसांनंतर पुन्हा व्यापार सुरू होतो. त्यामुळे या अवैध व्यापाऱ्यांना मार्केट संचालकांचा छुपा पाठिंबा असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे मार्केटमध्ये शेतकरी, प्रामाणिकपणे काम करणारे व्यापारी व माथाडी कामगार अडचणीत आले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.